हॅलो आबा, कुठचा आहे सांगा? आ ते नव, मी इकडे सासरवाडीला आलतो. मला सासू मला म्हणली पालक तर आहे जावाय बापू आणि किलो किलो मटण घालतो आणि तुम्ही तेवढे या. मटणाचं लाव काढल्यावर लाल टपके राव, मी एमएडी काढली, इस्त्रीची कापडे घातला आणि इकडे आलोय आबा. काय झालं म्हणून काय विचार जायचा? मागल्या साईडला पंप दिसतोय का ह्यो? 15 एकर गणी वावर आबा फवारून घेतलं या, मला सुटणू का नाही? वय वय वय, मटण घालतो म्हणती राव आणि सकाळचं नुसतं चटणी भाकरी देती. अहो थंडाई लागायची पाळी आली राव, थंडावते आणि जाते सगळ्या वाप्यांना औषध मारा लागलो या. आल्या की ती बी आली सून वय आल्या तुमची सून बी आली या. पावसाळ्याची द्राक्ष काढत बसल्या राव गादीवर, माझं इथं हाल झाले आबा. हो काय गडगडा लागले आणि हिने सांगितले ते पाऊस पियायच्या आधी औषध तेवढं मार म्हणून. तुम्ही कनी पाच सहा माणसं घ्या बघा मध्ये आणि मला इथनं सोडवून द्या. नाही नाही, मला कंबर माझी पाक राव पिळकाडून गेली या, रात्रीचं झोपायला येईना झालं या. <laughs> आबा तुम्ही काय बी करा खरं ट्रॅक्टर घेऊन या बघा, मला कधी ट्रॅक्टरात कोंबारी घरला घेऊन जावा. लय वाईट आलाय आबा. हा, जातो तिकडनं आणि दांडका घेऊन सासू जातो बाबा. आबा ठेवतो, लवकर या बघा, हाल व्हायला लागले इथं माझं. आबा ते आली आबा, दांडका घेऊन जातो मी आता, ठेवतो आबा. <laughs> काय.